नमस्कार मित्रांनो, मी Parmeshwar Chavan Beed. Parmeshwar Chavan Beed या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी असेच आपण नवनवीन व्हिडिओ पाहत राहू, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या शेडवरती आलेलो आहेत. आता सध्या चंद्रिका टाकून हा तिसरा दिवस आहे. पाहू शकता आपण आपल्या रानामधील हा चौकी आहे, जवळपास 280 चौकी आहे. शेडवर आपण आलेलो आहे तर आपल्याला असं समजलं की पॉयझनचा विषय आहे आपल्या शेडला आलेला. असं वाटतंय की पॉयझन आलेला आहे, खरंच आलेलं आहे मित्रांनो. या अशा पद्धतीने आळ्यावरती येऊन थांबल्यात, कोस करीत नाहीयेत. उगं कुठंतरी एका एका चंद्रिकेवरती 5-6 5-6 कोस आहेत. जास्त प्रकारात कोस वगैरे बनविलेला नाहीये. काय करावं आता, सध्या तर वातावरणच आहे असं पॉयझनचं. हे पहा, शांततेत असं वाटतंय की जवळपास 70% पॉयझनच झालेला आहे. आपण पाहू शकता पॉयझन होण्याचे कारण बरेचसे आहेत. पॉयझन होण्याचे कारण बरेचसे आहेत. तर तुम्हाला तर बरेचसे शेतकऱ्यांना माहीत पण आहे पॉयझन का होतो. सध्या अशी स्पीड आहे की सगळे आपल्या आजूबाजूला कीटकनाशक फवारे वगैरे चालू असतात. कुणाचे माळवे असतात साईडला किंवा कुणाचे कापसं असतात. सध्या तर 80% सगळ्यांचे कापसं आहेत. कापसासाठी बरेचसे कीटकनाशकचे फवारे चालू आहेत, त्यासाठी झालेला आहे. प्रयत्न तर करीत राहू आपण असेच आपल्यापर्यंत दाखवण्याचे. बघू आता ह्याचा काय प्रतिसाद येतोय. असं वाटतंय की कुठंतरी आपलं शासनाकडून चुकीचं गणित येतंय, कारण शासनाने अशा पद्धतीने ज्यावेळेस शेतकरी 20-22 दिवस राब राब राबवतो, रात्रंदिवस कष्ट करतो आणि अशा पद्धतीने असं झाल्याच्या नंतर शेतकऱ्याला काहीतरी मदत हवी, कुठली तरी मदत भेटावा शासनाची, म्हणून शासनाने काहीतरी उपाययोजना काढायला पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये 2 नंबरला आपला हा बीड जिल्हा रेशीम शेतीविषयी आलेला आहे. आणि शासनाची काही कुठल्याही पद्धतीने काही शेतकऱ्यांना मदत वगैरे मिळत नाही, काही नाही, काही नाही. पण ज्यावेळेस खरोखरच बॅच अशी फेल होती त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी शासनाने काहीतरी मदत उपाय म्हणून काढायच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.